महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर मागच्या पाच वर्षाचा इतिहास पाहायचा जर म्हटलं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, सत्तेमधून त्यांना पायउतार केलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदेचा कार्यकाळ संपला, नंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले. म्हणजे उद्धव ठाकरेंना सत्तेतून पायउतार करून त्यांचे आमदार फोडून देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे साहेबांना सोबत घेऊन सत्ता स्थापन केली. अडीच वर्षाचा पुढचा का कार्यकाळ होता. एकनाथ शिंदेंनी जेवढ्या उद्धव ठाकरेंच्या योजना होत्या कदाचित त्याला ब्रेक लावला, काही अंशी तिथं भ्रष्टाचार झालं असंही सांगितलं. आणि मग एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या योजना ज्या प्रगतीपथावर होत्या त्या मीच केल्यात म्हणून त्याची उद्घाटन झाली आणि त्याच्यानंतर काही योजना बंद पाडल्या. ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले, अर्थात कार्यकाळ संपला आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस तोपर्यंत या दोघांमध्ये तिसरा भिडू सुद्धा सहभागी झाला होता. आणि मग एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजनेपासून अजून काही महत्वाच्या योजना आणलेल्या होत्या त्याच्यातल्या एक आठ योजना एकनाथ शिंदे साहेबांच्या काळातल्या आठ योजना ह्या देवेंद्र फडणवीसांनी बंद पाडल्या. म्हणजे राज्याच्या हितासाठी ती योजना महत्वाची नव्हती का? एकनाथ शिंदे साहेबांनी फक्त स्वतःच्या प्रसिद्धीसाठी त्या योजना काढल्या होत्या का? का एकनाथ शिंदे साहेबांना डॉमिनेट करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब वेगळ्या वेगळ्या त्या ठिकाणी क्लुप्त्या वापरून बरोबर मागच्या मुख्यमंत्र्याचा आपल्याला आता काहीच नकोय, मी जे करेल तोच हम करे सो कायदा या महाराष्ट्रात राबवला जाईल. काय गोष्टी असतील, त्याच्या मागची काय कारण असतील किंवा सरकारच्या तिजोरीत खडखडाट असेल, परंतु या सगळ्या गोंधळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे किंवा त्यांची शिवसेना किंवा त्यांचे आमदार मंत्री या सगळ्यांना डॉमिनेट करण्याचा, त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारच्या काळातील योजना बंद पाडण्याचा जणू राष्ट्रीय कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि तो त्याचा जर पाढा वाचला तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या योजना सुरू केल्या होत्या त्या योजना का देवेंद्र फडणवीस साहेब बंद पाडतायत हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबच सांगू शकतात किंवा नरेंद्र मोदी किंवा अमित शहा.
चौथा व्यक्ती सांगू शकत नाही, कारण त्या व्यक्तीची तेवढी हिंमत नसावी. परंतु काय योजना बंद केल्या ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केली होती, तुम्हाला आठवत असेल तर लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप ही देऊ केली होती. एकनाथ शिंदे साहेबांनी तसा निर्णय घेतला. महाराष्ट्रामध्ये एका बाजूला लाडक्या बहीण बहिणींना बऱ्यापैकी मदत, मग भाऊ उपेक्षित राहू नये, कारण तो जर नोकरीच्या निमित्तानं इतर गोष्टीच्या निमित्तानं त्याला सुद्धा यानं त्या कारणाने बळ द्यायचं असेल तर त्याला पाठबळ दिलं पाहिजे. आणि खास करून शिंदे साहेबांनी मताचं राजकारण असेल किंवा एक लोकप्रिय होण्यासाठीच्या योजना असतील ती काढली असेल, ती पहिलीच योजना देवेंद्र फडणवीसांनी बंद केली. मित्रांनो, या आणि अशा अजून सात योजना आहेत. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या चर्चेमध्ये स्वागत करतो आणि विनंती करतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. Santosh Shinde Official किंवा बंडखोर नेता ही आपली लोकप्रिय युट्यूब चॅनल आहे, ज्याच्यावर मी वेळोवेळी भूमिका मांडत असतो. तुम्ही युट्यूबवर नुसतं संतोष शिंदे जरी सर्च केलं तर आपोआप संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड किंवा आपल्या चॅनलची नावं येतातच. याच्याशी आपण नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. मी एकनाथ शिंदे साहेबांवर, देवेंद्र फडणवीसांवर, त्यांच्या सरकारवर टीका करायला आपल्या समोर आलो नाही. जर जनतेच्या हिताच्या योजना जर या लोकांनी काढलेल्या असतील, जनतेला गृहीत धरून जर त्यांनी याला दिलंय मग याला का नाही म्हणून मागणी केल्यानंतर भावांसाठी सुद्धा योजना काढली असेल तर मग लाडक्या भावाची अप्रेंटिसशिप साठीची जी योजना आहे ही एकनाथ शिंदे साहेबांची लोकप्रिय योजना देवेंद्र फडणवीस साहेबांनी का बंद केली, हा माझा थेट सवाल आहे. दुसरी महत्वाची योजना आहे जी या महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांसाठी महत्वाची होती, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, ही सुद्धा योजना बंद करण्यात आली. म्हणजे वारकऱ्यांना तुम्हाला माहितीये किंवा वारकरी म्हणून ज्यांना ज्यांना देवदर्शन करायचे किंवा सरकारच्या त्या योजनेचा ज्यांना लाभ घ्यायचा आहे, वेगवेगळ्या मंदिरांचं महाराष्ट्रातल्या देवदर्शन करण्यासाठी एकदा घरातून बाहेर पडलं तर तुम्हाला आठ पंधरा दिवस या योजनेच्या माध्यमातून प्रवास सरकारनं तो त्यांच्या परीनं मोफत केलेला होता. ती सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या तत्कालीन काळातली ही जी योजना आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती बंद केलेली आहे. म्हणजे लाखो करोडो वारकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून योजना काढली, लोकांनी भरभरून मतदान सुद्धा केलं. सत्तेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेब नंतर आले, भले त्यांना मुख्यमंत्री केलं नाही, देवेंद्र फडणवीसांनी त्यांची जी गेलेली खुर्ची होती ती तिसऱ्यांदा मिळवण्याचं काम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या याच लोकप्रिय योजनेच्या माध्यमातून झालेलं असावं असं मला या ठिकाणी नाकारता येणार नाही. आणि ते खरंय, कारण लोकांना ज्यावेळेस तुम्ही फुकट देता त्यावेळेस लोकांना फक्त तुम्हाला मतदान करायचंय, एवढं साधं सरळ गणित एकनाथ शिंदे साहेबांनी आखलं होतं, ती सुद्धा योजना बंद करण्यात आली. सगळ्यात महत्वाची तिसरी योजना आनंदाचा शिदा. रेशन दुकानावर तुम्हाला सण असतील, मग तो दसरा असेल, पाडवा असेल, दिवाळी असेल, आता उद्या काही दिवसावर येणारी, किंवा असे जेवढे काही मोठे मोठे सण आहेत त्या सगळ्या धार्मिक सणांच्या निमित्तानं, महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं, शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, म्हणजे महापुरुषांची जयंती, या निमित्ताने रेशन दुकानावर आनंदाचा शिदा म्हणजे साखर, डाळ, गहू, तांदूळ या पद्धत आणि कडधान्य या पद्धतीनं आनंदाच्या शिद्याचं ते पॅकेट मिळायचं. बंद केलं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी आनंदाचा शिदा बंद केला. आता अजिबात मिळत नाही. दसऱ्याला मिळालेला नव्हता, गणपतीत सुद्धा मिळालेला नव्हता, आणि आता दिवाळी येऊ घातलेली आहे. रेशनची दुकानं एकदम खडखड खडाट आहे तिथं, अजिबात नवीन काही आलेलं नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी हेतू पुरस्कर एकनाथ शिंदे साहेबांची ही सुद्धा योजना बंद केली, तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब गप्प आहेत. पुढची महत्वाची चौथी योजना जी तुमच्या माझ्या मुलांच्या हिताची होती, माझी सुंदर शाळा ही योजना, म्हणजे ज्या जिल्हा परिषद किंवा ग्रामीण भागापर्यंत ज्या शाळेचं नेटवर्क आहे आणि जिथं मुलांना सरकारच्या वतीनं सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळावं अशी अपेक्षा आहे, कदाचित कमीत कमी शाळा तरी सुंदर असाव्या. जिल्हा परिषद शाळेची काय अवस्था असते, लोकही त्याची अवस्था बेकार करतात आणि शाळेत चालवणारे कारभारी सुद्धा कशा पद्धतीने पाहतात. पण ही हजारो करोडो विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे, सुखाचे आणि प्रकाशाचे दिवस आणणारी ही जी सुंदर शाळा योजना आहे ती सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांची लोकप्रिय योजना देवेंद्र फडणवीसांनी बंद केली, तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब गप्प आहेत.
अजून पुढची महत्वाची पाचवी योजना म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांची इतर मंडळी यांनी या योजनेकडे किंवा माझ्या शब्दांकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं. एक रुपयात जी पीक विमा योजना होती, जसं काही महिन्यांपूर्वी कृषी मंत्री म्हणून माणिकराव कोकाटे होते, त्यांचा सुद्धा पोटसूळ उठला होता की एक रुपयात आम्ही तुम्हाला पीक विमा देतोय तरी तुम्हाला त्या ठिकाणी सरकार भिकारी झालंय वगैरे वगैरे शब्द वापरले होते. ती पीक एक रुपयातली पीक विमा योजना सरकारनं बंद केली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी बंद केली. तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब गप्प आहेत. का हो? शेतकऱ्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना मतदान केलं नव्हतं, उद्या करणार नाही? देवेंद्र फडणवीसांना शेतकरी मतदान मागच्या वेळेस केलं नव्हतं, आज करणार नाहीत किंवा उद्या करणार नाहीत का? शेतकऱ्यांची पीक विमा योजना सरकारनं बंद केली तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे आमदार, मंत्री, खासदार सगळे गप्प आहेत. ही दुर्दैवी गोष्ट आहे. सहावी महत्वाची योजना म्हणजे स्वच्छता मॉनिटर, ही सुद्धा योजना सरकारनं बंद केलेली आहे. स्वच्छतेवर कंट्रोल करणारे किंवा स्वच्छतेसाठी आग्रह धरणारे, जसे प्रधानमंत्री स्वच्छतेबद्दल सगळीकडे फिरतात तसे मुंबईमध्ये तुम्ही पाहत होतात की एकनाथ शिंदे साहेब स्वतः तो स्प्रे हातात घेऊन सगळीकडे फिरायचे, त्याच्यावर मॉनिटरिंग करणारी किंवा स्वच्छतेला गांभीर्यानं घेणारी ही योजना म्हणजे स्वच्छ शहर सुंदर शहर हे शब्द कधी ऐकतो आपण? ज्यावेळेस स्वच्छ केली जातात त्यावेळेस. ती सुद्धा स्वच्छता मॉनिटर योजना या फडणवीस सरकारनं बंद केली, तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब गप्प आहेत. अजून एक सर्वात महत्वाची महाराष्ट्रातली विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून लाडकी म्हणजे किंवा महत्वाची योजना होती, आवडती योजना होती, ती म्हणजे एक राज्य एक गणवेश योजना. मी त्याच्यावर एक व्हिडिओ सुद्धा केला होता. निकृष्ट दर्जाचे गणवेश दिले होते. मुळात पंधरा ऑगस्ट विना गणवेश महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी साजरा केला. एवढी वाईट सरकारवर वेळ आली, पण सरकार गणवेश पुरवू शकलं नाही. पण त्याच्या अगोदर राज्य सरकारनं एकनाथ शिंदे साहेबांनी एक राज्य एक गणवेश म्हणजे एकच गणवेश संपूर्ण राज्यातल्या शाळांना कंपल्सरी केला होता. ती योजना सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांची देवेंद्र फडणवीस साहेबांनी बंद केली. अरे राग येऊ द्या ना, गप्प का बसता?
काही संवेदना नाहीत कुणातच. ही सुद्धा योजना बंद केली. ही सगळ्यात हाईट गोष्ट आहे. सातवी योजना ही होती. आणि सगळ्यात महत्वाची आठवी योजना, योजना दूत नावाची योजना होती, ती सुद्धा योजना बंद केलेली आहे. तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब, त्यांचे आमदार खासदार, त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते हे गप्प आहेत, एक चकार शब्द बोललेले नाहीत. साहजिक आहे, देवेंद्र फडणवीस किंवा भाजप समोर एकनाथ शिंदे साहेबांचं काही चालत नसावं किंवा जरी योजना बंद केल्या असल्या तरी हे राग व्यक्त करू शकत नाहीत. फार तर शिंदे साहेब रुसतात आणि त्यांच्या करे गावाला सातारा जिल्ह्यामध्ये घरी जाऊन बसतात, अशी कुजबूज महाराष्ट्रामध्ये आहे. पण सगळ्यात वाईट आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे, जर जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवून लोकप्रिय योजना सरकारनं जर काढलेल्या असतील तर त्या योजना बंद करण्याचं काम जर देवेंद्र फडणवीसांनी केलं असेल तर एकनाथ शिंदे साहेब एकदा तरी या प्रश्नावर बोलावेत असं वाटत होतं. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या योजना, आठ योजना सुरू केल्या, त्या सगळ्या योजना एकनाथ शिंदे साहेब सरकारमध्ये असताना त्यांच्या डोळ्यासमोर ठेव या सगळ्या योजना देवेंद्र फडणवीस साहेबांनी बंद केल्या. तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचा आमदार बोलत नाही, एकनाथ शिंदे साहेब बोलत नाही, खासदार बोलत नाही, मंत्री बोलत नाही, पदाधिकारी कार्यकर्ते बोलत नाही. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीसांनी जी जी शिंदे साहेबांच्या योजनेच्या विरोधात भूमिका घेतली, चकार शब्द जर नसेल आणि सगळेच तोंडाला कुलूप लावून बसणार असतील, जनतेसाठी सुरू केलेल्या योजना जर बंद केल्या जात असतील तर हे महाराष्ट्रासाठी अत्यंत वाईट, खेदजनक किंवा महाराष्ट्रातल्या जनतेच्या खरं तर हिताच्या निर्णयाला ब्रेक लावण्याचं काम आहे. आणि या योजनेबद्दल देवेंद्र फडणवीसांना का आकस असावा हे ते स्वतः सांगू शकतील किंवा गप्प बसून एकनाथ शिंदे साहेब दुःख व्यक्त करत असतील. बाकी एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कळवा, कमेंट नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.